D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे सुधारित आणि पंचवीस सव्वीसचे अंदाजपत्रक नुकतेच सादर करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित अंदाजपत्रकामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत नऊमाही कालावधीत प्रत्यक्ष जमा झालेला महसूल आणि करण्यात आलेल्या खर्चाचा आढावा घेण्यात आला. तसेच बाकी तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये प्राप्त होणारी जमा आणि खर्च गृहीत धरून दोन हजार चोवीस पंचवीसचं सुधारित अंदाजपत्रक सादर करण्यात आलंय. तर दोन हजार चोवीस पंचवीस दरम्यान अंदाजपत्रक तयार करताना जमा होणारा महसूल आणि पूर्वी हाती घेतलेल्या कामांचं तसेच हाती घेतलेलं काम यांचा वास्तववादी विचार करून हे अंदाजपत्रक तयार करण्यात आलं असल्याचं प्रमुखांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अंदाजपत्रकामध्ये मुंबई, पुणे, नाशिक या त्रिकोणात येणाऱ्या नाशिक शहराचा विकास, सोयीसुविधा, स्वच्छता, नागरी सुविधा यावर लक्ष देण्यात आलंय. आगामी सिंहस्थ कुंभमेळा, शहरातील रस्ते, पदपथ, उड्डाणपूल, जलवाहिन्या, मलनिस्सारण वाहिन्या, परिवहन सेवा, विद्युतीकरण, शिक्षण, वैद्यकीय सेवा, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी नागरी सुविधांची पूर्तता करण्याचा तसेच सुलभ, पारदर्शक आणि गतिमान प्रशासकीय कामकाजावर भर देण्यात आलाय. तर वैद्यकीय सेवा, पर्यावरण, नमामी गोदा, स्मार्ट स्कूल विकसित करण्याकडे भर देण्यात आलाय. जवळपास सहासष्ट पूर्णांक तीस कोटी आरंभीच्या शिल्लकेसह तीन हजार त्रेपन्न पूर्णांक एकतीस कोटी रुपयांच्या खर्चाचं मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात आलं. दरम्यान यामध्ये एक पूर्णांक एकोणचाळीस कोटी रुपयांची शिल्लक रक्कम दर्शवण्यात आली असून स्थायी समिती सभागृहामध्ये सादर करण्यात आलेल्या या अंदाजपत्रकावेळी प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.